खाजगी रुग्णालयातील गंभीर चुकीमुळे मुलीचा मृत्यू झाल्याचा आरोप मृत महिलेच्या आई-वडिलांनी केला आहे. संबंधित डॉक्टरवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी करण्यात आली आहे.
आपल्या मुलीच्या बाळंतपणामध्ये खाजगी रुग्णालयाने सिझरिंग वेळी अनेक चुका केल्या, यामुळेच तिचा मृत्यू झाला आहे असा आरोप करत या प्रकरणी संबंधित डॉक्टरांविरुद्ध सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी मृत महिलेच्या आईवडिलांनी पत्रकार परिषदेत केली. मुलगी सुमय्या बानो शाहरुख सय्यद वय पंचवीस हिला लष्कर भागातील निरामय क्लिनिक येथे प्रसूतीपूर्व आणि प्रसूतीवेळी उपचारासाठी नेण्यात येत होते. दिनांक बावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी तेथील डॉक्टर नीतू जयकर यांनी सिझरिंग केले. याचवेळी बाळाचा जन्म झाला. इकडे आई सुमय्या बानो यांची प्रकृती बिघडत गेली. यानंतर महिनाभर तिची प्रकृती सुधारलीच नाही. रोज त्रास वाढत होता. डॉक्टर योग्य माहिती देत नव्हते. गडबडीने आपल्याला सिव्हिल हॉस्पिटलमध्ये पाठवण्यात आले. इकडे लहान बाळाला दुसऱ्या रुग्णालयात पाठवण्यात आले होते. दरम्यान सुमय्या बानो यांचा दिनांक बावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सिव्हिल हॉस्पिटलमध्ये मृत्यू झाला. आम्ही खासगी रुग्णालयात काही चाचण्या करून घेतल्या. त्यांच्या अहवालानुसार सिझरिंग वेळी किडनीला धोका पोहोचला आहे. यामुळे शरीरात इन्फेक्शन वाढून मल्टी ऑर्गन फेल झाले. डॉक्टर नीतू जयकर यांनी बाळंतीण महिलेला तातडीने रुग्णालयात दाखल करून घेतले नाही. उपचार करताना उशीर केला. शस्त्रक्रियेवेळी चुका झाल्यात, यामुळेच आपल्या मुलीचा मृत्यू झाला असे आरोप पोलीस आयुक्तांकडे देण्यात आलेल्या निवेदनात हसीना पाणीवाले आणि अब्दुल नबी पाणीवाले या आईवडिलांनी केले आहेत. वेळेत माहिती कळाली असती तर आम्ही खासगी रुग्णालयात उपचार करून आमच्या मुलीचा जीव वाचवला असता, असे आईवडिलांनी पत्रकार परिषदेत सांगितले.
सिजर करताच वेळेस किडनीला कट लागलेला आहे. त्यांनी आम्हाला लपवली त्या मॅडमनी काय सुद्धा आम्हाला खरं सांगितलं नाही. आम्हाला आम्हाला अठरा दिवस एक महिना बावीस तारखेला ते डिस्चार्ज दिली. पुढच्या महिन्यात तीच मृत्यू झाली माझी मुलगी. तिने जू सोडली. एकवीस तारखेला पाच ते सहाशे ह्या टाइम दरम्यान त्याच्या मार्गी माझी मुलगीचं जू सोडली बघा. ग्रॅज्युएट होती माझी मुलगी, ग्रॅज्युएट ग्रॅज्युएट पूर्ण झाल्यावर मी माझी मुलगी लग्न केलं. आणि ते बाळ कुठं आहे? स्पेन हॉस्पिटलमध्ये. आणि आई कुठं आहे? सिव्हिल हॉस्पिटलला. आमचा डोकंच काम केलं, असं शॉक बसला मला का कुठे कुठं मुलगीला बघावं तर ते, ते, ते लहान बाळाला बघावं असं झालं. सिव्हिल हॉस्पिटलमध्ये गेलो एक दिवस, मग नंतर माहीत पडला की तुझ्या किडनीची जे रिपोर्ट आली, सहा दिवसांनी रिपोर्ट आली, दिल्लीवरून आली रिपोर्ट. तेव्हा माहीत पडला की किडनीमध्ये ते जे नसा असते, ते ते रक्ताचे नसा असते, ते तिथे कट बसला, क्लिअर आला रिपोर्ट, रिपोर्ट बावीस रिपोर्टमध्ये क्लिअर आला. मग तेव्हा त्यांनी घाबरून गेली ते मॅडम मॅडम आज ते जे काम केले, ते आज जे लोक जे काम केलेत सिव्हिलचे स्टॉप, त्यांनी मला खरं सांगितलं नाही, असं झालं हे झालं असं काय सांगितलं नाही आम्हाला, लपून ठेवलं. डीनचा त्यावर दबाव होता. ऋतिक जयकर जे आहे सिव्हिल हॉस्पिटल, त्यांनी मोठा डीन आहे पूर्ण सिव्हिल त्याच्या हातातच आहे, पूर्ण हॉस्पिटल आहे सिव्हिल हॉस्पिटल त्या हातातच आहे ऋतिक जयकर. आणि हे त्याची वाईफ आहे नि नीतू जयकर, तिच्या त्याच्या खाली आम्ही आम्ही ॲडमिट केलं, विश्वासाने ॲडमिट केलं.
आम्ही विचारलं, तुम्ही आम्ही मला तुम्ही तिथे पाठवला ना, मला कशाला पाठवलं नाही? जरी मी मी स्वतः गेलो असता फील्डला, तुम्ही अडचण काय पाठवतो? नाही नाही, ते लई कंडिशन खराब आहे.
डॉक्टरांवर कारवाई न झाल्यास आम्हाला उपोषणाचा मार्ग स्वीकारावा लागेल असा इशाराही दिला आहे. या पत्रकार परिषदेस इमाम हुसेन पाणीवाले, फिरदोस बागलकोटी आदी उपस्थित होते.